राज्यात सध्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर आरोपांची राळ उडवली आहे. अजित पवारांना साखर कारखान्यात इतका इंटरेस्ट का, असा सवाल हाके यांनी केलाय. हाके यांच्या आरोपावर राष्ट्रवादीनं प्रत्युत्तर दिलंय. लक्ष्मण हाके यांना अजित पवारांविरोधात पिवळा आजार झालाय. त्यांनी ओबीसी तरुणांना नोकऱ्या लावण्याचं आवाहन हाकेंना दिलंय.
अजित पवार यांना सर्वसामान्य माणसांचं काही घेणं देणं नाही. त्यांना साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आणि कारखाना ताब्यात ठेवण्यामध्ये इंटरेस्ट असल्याची टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली. ते साताऱ्यात आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अजितदादा कोऑपरेटिव्ह कारखाना ताब्यात घेतात आणि त्याचे खासगीकरण करून पाचशे कोटींचा कारखाना पाच पन्नास कोटींमध्ये विकतात आणि त्याचे खासगीकरण करून पाचशे कोटींचा कारखाना पाच पन्नास कोटींमध्ये विकत घ्यायचा हे त्यांचं वर्तन आहे, असा आरोप हाके यांनी केलाय.
नाही. अर्थमंत्री पदामध्ये अजितदादा पवारांना एवढा इंटरेस्ट काय? आणि मग एवढा इंटरेस्ट असेल सोशल जस्टिससाठी तुम्ही काहीच करणार नाही. अरे तुम्हाला निधीच वाढवायचा आहे, दुसरं कुठलं खातं सापडलं नाही अजितदादा पवारांना, फक्त सोशल जस्टिस, सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विभाग आणि ओबीसी विभाग, म्हणजे तुम्हाला कुठलंच खातं सापडलं नाही शे दोनशे कोटी रुपये लाडक्या बहिणीला देण्यासाठी, आणि तुम्हाला हे हे सापडतं. आम्ही काय मागतोय तुम्हाला स्टायपंड, आणि तुम्ही काय मागता, तुम्ही काय करता? कारखान्यांना सव्वाशे कोटी, शंभर कोटी, पंच्याहत्तर कोटी, पन्नास कोटी. काय अजितदादांना इंटरेस्ट आहे माळेगावमध्ये? हे उपमुख्यमंत्री पदाला शोभणारे कर्तृत्व आहे. इथे माणसं करतायत. आता मी परत विषयांतर करतोय. बेजबाबदार माणसं ज्यावेळी सत्तेमध्ये जातात, तिजोरीच्या चाव्या जरी यांच्या कमरेला जातात, त्यावेळी असंच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे लिटरेट माणसं, अहो काय कुठलं आहे दोन हजार पंचवीसचा, अरे काय माणसं, काय माणसांच्या हातात? मुख्यमंत्री महोदयांना आमचं सांगणं आहे, जर एवढ्या लोकांची ओरड असेल, अख्ख्या शिंदे गटाच्या आमदारांची ओरड असेल, अनेक भाजपच्या ज्यावेळी आमदार मंत्री ज्यावेळी आम्हाला खाजगीत बोलतात त्यावेळी ते म्हणतात की अजितदादा पवारांकडून आम्हाला खमक्या मिळत आहे. घाबरतात, घाबरतात अजितदादा पवारांना. अजितदादा पवार गुंड आहेत, मंत्रिमंडळातले गुंड आहेत का? निधी त्यांच्या मनाप्रमाणे करतो का? मग मुख्यमंत्री महोदय काय करतात, मग एकनाथ शिंदे साहेब काय करतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तर हवी आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय, आम्ही तुमच्याबरोबर आम्ही तुम्हाला वोट केलेला आहे. आम्ही अजितदादा पवार किंवा कारखानदारांची राष्ट्रवादीकडे पाहून आम्ही तुम्हाला मतदान केलेलं नाही. त्यामुळं या कारखानदारांचं हित तुम्हाला जोपासायचं असेल तर ओबीसी इथून पुढे निश्चित या गोष्टीचा विचार करेल.
सध्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अजित पवार यांच्याविरोधात टीका करणे एककलमी कार्यक्रम सुरू केला आहे. याला राष्ट्रवादी अजित पवार गटानं जशास तसं उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. लक्ष्मण हाके यांना अजित पवार नावाचा पिवळा कावीळ झाला आहे, त्यांनी लवकर उपचार करावेत, अन्यथा राष्ट्रवादी त्यांच्यावर मोफत उपचार करेल, असा सज्जड दम राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिला आहे.
लक्ष्मण हाके यांना अजितदादा पवार नावाचा पिवळा कावीळ झालेला आहे. त्यांना कुठेही अजितदादा दिसतायत, कशातही अजितदादा दिसतायत. अजितदादांना कारखान्यामध्ये इंटरेस्ट आहे का? हो, कारखान्यामध्ये इंटरेस्ट आहे, कारण त्या कारखान्याच्या माध्यमातून तिथला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, गोरगरिबाच्या तरुण पिढीच्या तरुणांना त्या ठिकाणी काम भेटलं पाहिजे, म्हणून अजितदादांना कारखान्यामध्ये इंटरेस्ट आहे. हाके जातीच्या नावावरती तरुणांना भडकावून तरुणांची पोटं भरता येत नाही, त्यांच्या हाताला काम देता येत नाही. कारखानदारी चालवून त्या ठिकाणी तिथल्या त्या भागातल्या तरुणाच्या हाताला काम देणे, त्यांना आर्थिक सक्षम करणे हे अजितदादाचं धोरण नेहमीच राहिलेले. तुमच्यासारखं फक्त माते भडकवून राज्यातला तरुण बेरोजगार करणे हे अजितदादाचं काम नव्हे. तुम्हाला अजितदादा नावाचा कावीळ झाला आहे, या रोगातून तात्काळ बरे व्हा, अन्यथा तुमचा इलाज मोफत करण्याची तयारी आमची आहे.